मंडळी, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण दिवाळी स्पेशल भागामध्ये पारंपरिक अनारशांपेक्षा जरा वेगळ्या पद्धतीचे सुक्या खोबऱ्याचे अनारसे बघणार आहोत. चला रेसिपी पाहू.
खोबऱ्याचे अनारसे करण्यासाठी आपण इथे 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे.
डेसिकेटेड कोकोनट घरी करायचे असेल तर सुकी वाटी घेऊन त्याचा काळा भाग पाण्यामध्ये अर्धा तास बुडवून ठेवायचा. अर्ध्या तासानंतर अशा जाड किसणीने तो काळा भाग किसून खरवडून टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला पांढरी शुभ्र वाटी मिळेल आणि ती वाटी आपण अशा जाडसर किसणीने किसायची. जाडसर किसलेलं खोबरं असेल ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे घरच्या घरी आपल्याला असं डेसिकेटेड कोकोनट तयार करता येते. डेसिकेटेड कोकोनट थोडंसं गरम करून घेऊ. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी खरंच पसंत येत असतील तर चॅनल वाढवण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा.
हे खोबरं आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं नाहीये, असं गरम झालं की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे.
हे खोबरं स्लो फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे.
हे खोबरं आपण भाजून घेतलंय ना, ते आता गरम आहे. थंड झाल्यावर आपण ह्याचं काम सुरू करणार आहोत.
अर्धे वाटी तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला मोठ्या ताटामध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला हातानेच 5 ते 10 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. तूप फेटल्यानंतर हे तूप आपल्याला असं दिसायला लागेल. तुपाचा रंग थोडा लाईट झाला की नंतर आपल्याला ही प्रोसेस थांबवायची आहे. तूप चांगलं फेटून झाल्यानंतर त्यामध्ये भाजलेलं म्हणजेच गरम केलेलं सुकं खोबरं आपल्याला त्यामध्ये मिसळायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट नंतर त्यामध्ये 1 वाटी पिठी साखर आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. आता हे तिन्ही इंग्रेडियंट्स चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट जेवढं बारीक असेल तेवढं हे मिश्रण चांगल्या प्रकारे तयार होते. हे तिन्ही इंग्रेडियंट्स चांगल्यापैकी मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये दुधाची 1 चमचा साय मिसळायची आहे आणि ते सुद्धा या तिन्ही इंग्रेडियंट्समध्ये एकजीव करून मिक्स करून घ्यायचे आहे.
डेसिकेटेड कोकोनट जेवढं बारीक असेल तेवढं हे पीठ अधिक चांगल्यापैकी तयार होतं आणि त्या पिठाचा गोळा तयार होतो. हे मिश्रण जेवढं आपल्याला चांगलं मळता येईल तेवढं आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगले मळल्यामुळे अनारसे खूप छान तयार होतात. ह्या मिश्रणाचा अशा प्रकारे गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे हे मिश्रण तयार झाले आहे असे समजावे. आता अशाच प्रकारचे लिंबा एवढे आपल्याला ह्या सर्व मिश्रणाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ह्या रेसिपीसाठी लागणारे इंग्रेडियंट्स खूप कमी आहेत आणि ही रेसिपी तयार करण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. हे सर्व गोळे आता तयार झालेले आहेत. आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. आता हे सर्व गोळे आपल्याला थापायचे आहेत. त्यासाठी ताटामध्ये आपण थोडी खसखस घेत आहोत आणि त्या खसखसीवर एक गोळा ठेवून तो आपण थापून घेणार आहोत. हा गोळा मी थोडा पसरट करून घेतलेला आहे आणि तो खसखशीवर ठेवून थोडासा मी थापून घेत आहे. हे अनारसे थापताना थोडेसे आपल्याला जाड तयार करायचे आहेत. हे अनारसे पातळ तयार केले तर भाजताना ते आणखी पातळ होतात आणि त्याचा शेप पण बिघडून जातो, म्हणून थापताना थोडेसे जाडच थापावे. अनारसे थापताना त्याच्या कडा तुटत असतील तर त्या हाताने जुळवून घ्याव्या आणि त्याला चांगला गोल आकार द्यावा. अनारसे थापण्याची दुसरी पद्धत पाहू. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अनारसा तयार करू शकता. अनारशाच्या कडा आपण जुळवून घेत आहोत आणि अनारशाला चांगला गोल आकार देत आहोत. आता खसखस अनारशावर ठेवून आपण ती खसखस अनारशाला चांगल्या प्रकारे लावून घेत आहोत. हे तयार झालेले अनारसे ओव्हनमध्ये आपण 180 डिग्रीला 15 ते 20 मिनटं ब्राऊन कलर येईपर्यंत बेक करून घेणार आहोत. अनारसे चांगल्यापैकी बेक झालेले आहेत आणि ब्राऊन कलरसुद्धा त्याला आलेला आहे. हे अनारसे तव्यावरती तुपावरती शॅलो फ्राय नाही करता येणार, त्यांना बेकच आपल्याला करावं लागेल. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर गॅसवरती कुकरमध्ये आणि कढईमध्ये केक जसा बेक करतात तसं हे तुम्हाला अनारसे बेक करावे लागतील.
हे अनारसे खूपच सुंदर आणि स्वादिष्ट आणि खूप चविष्ट खुसखुशीत असे झालेले आहेत. हे अनारसे खोबऱ्याचे असल्यामुळे खूप नाजूक असतात, त्यामुळे त्यांना आपण तव्यावरती शॅलो फ्राय नाही करू शकत. त्यामुळे हे आपल्याला बेकिंग प्रोसेसद्वारे बेक करावे लागते. हे अनारसे शॅलो फ्राय करताना पलटी करताना कुस्करून जातात, एवढे हे नाजूक असतात. डेसिकेटेड कोकोनटचे अनारसे कसे झालेले आहेत ते आता आपण तोडून बघूया आणि थोडी टेस्ट करून सुद्धा बघूया. अनारसे तोंडात विरघळणारे, स्वादिष्ट आणि खुसखुशीत झालेले आहेत, खूपच छान लागतात. ह्या दिवाळीला पारंपरिक अनारशांपेक्षा डेसिकेटेड कोकोनटचे अनारसे घरी करून बघा. खूप कमी वेळेमध्ये कमी साहित्यांमध्ये झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि तेवढी स्वादिष्ट रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल आणि कशी वाटली ते कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. पारंपरिक अनारशांपेक्षा हे अनारसे झटपट तयार होणारे इन्स्टंट आहेत. झटपट अनारसे हवे असल्यास हे अनारसे करून बघा.
मंडळी, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीनिमित्त आज आपण एक स्पेशल रेसिपी तयार केलेली आहे. ही रेसिपी म्हणजे सुक्या खोबऱ्याचे अनारसे. हे अनारसे नेहमीच्या अनारसांपेक्षा जरा वेगळे आहेत आणि तेवढेच टेस्टी आणि सुंदर झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये मला सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.